की नाही होत. जर 10 सेकंद, मग ते चेक करा, काढा, त्याची चेकिंग करा की किती वेळ लागतो एक गाडी पास व्हायला. एक गाडी पास व्हायला किती वेळ लागतो हे कॅमेरामध्ये तुम्ही शोधा आणि ते त्याच्यावरती कारवाई करा. कारण तुम्ही नाही कारवाई केली तर मी कारवाई लोकसभेत मागीन, कारण माझ्याकडे पण रेकॉर्डिंग आहेत बऱ्याच गाड्यांच्या. मी तिथे ते पार्लमेंटमध्ये सादर करीन की साहेब, आहे बघा, 5-5, 7-7 मिनिटं लागतात, क्यूचे मोठेच्या मोठे क्यू लागतात याच्यावरती. तुमचं सर्क्युलर काढून काय उपयोग झाला? प्रश्न विचारेल माझा खासदार साहेब बीआरएसचा तिकडे. असं नाही चालणार सगळं. तुम्ही आता काय करायचं ते बघा, कारण माझं टाळकं फिरलंय. आज माझीच गाडी थांबवली आहे का तर वे उघडं नाहीये. अरे, वे का उघडं नाहीये? नाही नाही, ट्रॅफिक नाहीये. मग वेचे जे पैसे मिळाले तुला त्याचं काय केलंस तू? वाटेल तितके लफडी करतात हे टोलवाले. आम्ही एका शब्दाने बोलत नाही, पण याचा अर्थ असा नाही आहे की they can take us for granted and they can do anything what they want. मी आता एसपींना पण बोललोय. एसपी म्हटलं, साहेब, मी तुमच्याबरोबर या विषयावर, कारण कायद्याचं अंमलबजावणी करणं पोलिसांचं पण काम आहे. तर तिथल्या पीआयची पण कंप्लेंट केली आहे मी की ह्याच्या भरोश्यावर चालतात का हे लोक, की सगळ्यांना जे खिशात टाकलं आणि हप्ते सगळ्यांना दिले आणि झालं, आपल्याला जे पाहिजे ते करायचं, कोण आमचं वाकडं करतंय? साहेब, मी अख्खं टोल नाका झोडून काढीन, तुम्हाला सांगतो. माझं डोकं फिरलं ना, हे पोहरी फिरी काय काय घंटा आणि काही समजत नाही. हे भोसडत गेलं तर राजकारण. तुम्ही काय करायचं ते बघा, नाही तर मी पार्लमेंटमध्ये उपस्थित करतोय साहेब विषय.